नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sanjay ek swami bhakt YouTube चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री Swami समर्थांच्या कृपेचा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. श्री Swami समर्थ हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात आणि त्यांच्या भक्तांना अनेक अनुभव आले आहेत, ज्यामुळे त्यांच्यावर श्रद्धा आणखीन वाढली आहे. अशाच एका भक्ताचा अनुभव आहे जो त्यांनी Swami समर्थांच्या कृपेने अनुभवला. एका भक्ताने आपल्या आयुष्यातील मोठ्या संकट काळात श्री Swami समर्थांची भक्ती सुरू केली. त्या भक्ताच्या कुटुंबावर आर्थिक संकट आले होते आणि कोणत्याही मार्गाने त्यांना त्या परिस्थितीतून बाहेर पडायचा मार्ग दिसत नव्हता. त्यांनी स्वतःच्या प्रयत्नाने खूप काही केले, पण कुठेही यश मिळालं नाही. एके दिवशी त्या भक्ताला एका मित्राने श्री Swami समर्थांच्या एका फोटोबद्दल सांगितलं. मित्राने सांगितलं की स्वामींच्या फोटोसमोर मनोभावे प्रार्थना कर, त्यांना सगळं सांग आणि मग पहा काय होतंय. त्या भक्ताने मित्राच्या सांगण्यावरून Swami समर्थांचा फोटो घरात आणला आणि त्यांच्या समोर नित्यनियमाने प्रार्थना करायला सुरुवात केली. काही दिवसांनी अचानक एका जुन्या मित्राने फोन करून एका नवीन व्यवसायाच्या संधीबद्दल सांगितलं. त्या भक्ताने थोडा विचार करून ती संधी स्वीकारली. काही महिन्यांतच त्यांच्या व्यवसायाने चांगलीच भरभराट केली आणि त्यांचे आर्थिक संकट दूर झाले. त्यांना हे नक्कीच वाटू लागले की श्री Swami समर्थांच्या कृपेनेच हा चमत्कार झाला. श्री Swami समर्थांवर असलेल्या या भक्ताच्या अपार श्रद्धेने आणि विश्वासाने त्यांचे जीवन बदलून टाकले. हा अनुभव त्यांच्यासाठी एक जीवनाचा धडा बनला की संकटे कितीही मोठी असली तरीही श्रद्धा आणि विश्वासाने ती दूर होऊ शकतात. श्री Swami समर्थांच्या कृपेमुळे असंख्य भक्तांना असा अनुभव आलेला आहे, ज्यामुळे ते त्यांच्या पायरीवर दृढ राहतात आणि सर्व संकटांना सामोरे जातात. श्री Swami समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव देखील खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.